नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील आपला जो चॅनल आहे ज्याला आपण अनवट वाट असं म्हणतो, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपला देश एक 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि त्यावेळेस ज्या प्रक्रियांचा अवलंब करून कार्यभार किंवा हस्तांतरण जे आपण म्हणतो ते करण्यात आलं आणि त्यावेळेस इंग्रज सरकारचे विविध अधिकारी हजर होते आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या सर्वांना कार्यभार देण्याचं काम त्यावेळेस करण्यात आलेलं होतं. आता आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस इंग्रज अधिकारी भारतात त्यांच्याकडे विविध पदभार दिलेला असे आणि त्याप्रमाणे त्यांना जे अधिकार आणि आदेश प्राप्त होते त्याप्रमाणे ते इथला म्हणजे आपण पारतंत्र्यात होतो आणि ते त्यांच्याकडे संपूर्ण देशाचा ताबा होता आणि त्याप्रमाणे ते त्यांना जे अधिकार आणि आदेश मिळत त्याप्रमाणे ते कारभार करत. परंतु जेव्हा भारत स्वतंत्र होण्याची घोषणा झाली त्याच्यानंतर कार्यभाराचं हस्तांतरण करण्यात आलं आणि त्याच दरम्यान 15 जानेवारी 1949 रोजी जनरल फ्रान्सिस राय बुचर यांच्याकडून भारतीय म्हणजे इंग्रजांच्या आधिपत्याखालील भारतीय लष्कराची सर्व सूत्र ही त्यावेळेस जे लेफ्टनंट जनरल होते आणि नंतर ते भारताचे पहिले फिल्डमार्शल झाले ते करीअप्पा यांनी तो पदभार स्वीकारला होता. त्यामुळे 15 जानेवारी 1949 हा भारतीय सैन्य दलांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि 15 जानेवारी हा आर्मी डे, सैन्य दलाचा दिवस म्हणून संपूर्ण देशभर साजरा केला जातो. आता भारताची राजधानी दिल्ली असल्यामुळे दिल्लीमध्ये विविध केंद्र विभागाची महत्त्वपूर्ण कार्यालय, ज्याला मुख्यालय असं आपण म्हणतो, ती आहेत. आणि पूर्वी लष्कर जिथे दिल्ली कॅन्टोन्मेंट भागात त्यांचं कार्यालय आहे तिथे ह्या परेड व्हायच्या. परंतु आता आर्मी डेच्या परेड ह्या देशाच्या विविध इतर राज्यांमध्ये, शहरांमध्ये घेण्याचं एक नवीन उपक्रम त्यांनी राबवला आणि त्याचा पहिला मान 2023 साली कर्नाटकातल्या बँगलोरला मिळाला. 2024 साली हा मान उत्तर प्रदेशातल्या लखनौला मिळाला आणि 2025चा हा मान आपल्या महाराष्ट्रातील पुणे शहराला मिळालेला आहे. आता आपल्याला माहिती आहे पुणे शहर हे भारतीय मुख्यालयाचं जे सदर्न म्हणजे दक्षिण कमांड आहे त्याचं मुख्यालय आहे. ते पुणे लष्कर ह्या परिसरात त्यांचं ते कार्यालय आहे आणि त्यांच्या आधिपत्याखालील Bombay engineering group and centre ह्याचं जे कार्यालय खडकी संगमवाडी येथे स्थापित आहे.
त्या तेथील त्यांच्या कार्यालयाच्या पटांगणावर किंवा कार्यालयाचं त्यांचं जे परेड ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर हा सगळा सोहळा संपन्न होत आहे. म्हणजे या सोहळ्याचे 3 ते 4 भाग असतात. त्याच्यामध्ये सैन्यदलांचं प्रदर्शन असतं. भारतीय सैनिकी दलांमध्ये जे विविध उपकरणं आहे, साहित्य आहे, त्यांचं प्रदर्शन असतं. शस्त्रसामग्रीचं प्रदर्शन असतं. विविध प्रकारच्या माहितींचे फलक तयार करून ते तिथे लावले जातात, त्यांचं प्रदर्शन मांडलं जातं. विविध उपकरणांचे मॉडेल तयार करून आणलेले असतात, ते तिथं ठेवले जातात, जेणेकरून नागरिक आणि सैन्यदल यांच्यामध्ये सुसंवाद निर्माण होईल. भारतीय सैन्यदलाची नागरिकांना माहिती होईल, समाजाला माहिती होईल, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना माहिती होईल आणि त्यांच्या मनामध्ये भारतीय सैन्यदलाबद्दल अपार विश्वास, अपार आदर, अपार प्रेम निर्माण होईल, उत्कंठा निर्माण होईल आणि त्याच्यातूनच आपल्याला भारतीय सैन्यदलाला मनुष्यबळ निर्माण होण्याचं बीजारोपण त्या विद्यार्थ्यांमध्ये, लहान मुलांमध्ये झालं तर ते आपल्याला अपेक्षित आहे, त्याचं आपण स्वागत करायला हवं. आणि ह्या सैन्यदलाचा जे हा 15 जानेवारीचा सोहळा असतो आर्मी परेड डेचा, त्याच्यामध्ये विविध त्या म्हणजे देशसेवेसाठी प्राणार्पण करणाऱ्या, उत्कृष्ट पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकांना किंवा ते सैनिक त्यांनी हुतात्म्य पत्करलं असेल तर बलिदान केलं असेल, आपल्या प्राणांचं सर्वोच्च बलिदान केलं असेल तर त्यांच्या मातांना, वीर मातांना, वीर पत्नींना पदक देऊन गौरवण्यात येतं. सैनिकांना पदकं देऊन त्यांचा यथोचित गौरव केला जातो, सन्मान केला जातो. आणि या आर्मी डे परेडसाठी परमवीर चक्रप्राप्त, अशोक चक्रप्राप्त अधिकारी, कर्मचारी यांना तिथे आमंत्रित केलं जातं त्या परेडसाठी. आणि हे करण्याचा उद्देश हाच की भारतीय सैन्य दलाने किती प्रगती केलेली आहे, मग ते त्यांचं विविध उपकरणं असेल, आयुध सामग्री असेल, मिसाईल्स असतील म्हणजे क्षेपणास्त्र असतील, रणगाडे असतील, अत्याधुनिक रायफल्स असतील, त्याच्यानंतर त्यांचे सैन्यदलाचे जे उपकरणं आहेत, सैन्यदलाचा जो पोशाख आहे, सैन्यदलाला लागणारी जी छोटी छोटी आयुधं आहेत, त्यांच्यामध्ये काय काय नवीन आधुनिकता आलेली आहे त्याचं प्रदर्शन ह्या इथे मांडलेलं जातं. सैन्यदल आपल्या क्षमतांचं, आपल्या ताकदीचं प्रदर्शन करतं. उत्साहाने भरलेली, पराक्रमाने भरलेली, अदम्य साहसाने परिपूर्ण अशी प्रात्यक्षिकं सादर केली जातात. मग ते त्याच्यानंतर श्वान पथक आणलं जातं. आता ह्यावेळेस तर विविध प्रकारचे रोबोट्स आणि विविध प्रकारचे ड्रोन ह्याची प्रात्यक्षिकं सादर केली जाणार आहेत. आणि सैन्यदलाच्या माध्यमातून भारतीयांना आपल्या संरक्षण करण्यासाठी, देशातील नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर तैनात असलेले आपले जवान कसे कार्यरत असतात, त्यांना कुठल्या कुठल्या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो, तरी पण त्यांचं मनोबल सर्वोच्च कठीण आणि ताकदवर कसं असतं हे या निमित्ताने आपल्या लोकांना अनुभवायला मिळणार आहे. आणि त्यांची शिस्तबद्ध अशी जीवनशैली, अत्यंत काटेकोर आणि एका रांगेत एका दिशेने मार्चिंग करत जाणारे त्यांचे संचलन हे पाहून आपल्याला अभिमान वाटणार आहे. आपली मान गर्वाने उंच होणार आहे. असं हे वातावरण आपल्याला या आर्मी डेच्या निमित्ताने सर्वत्र पाहायला मिळतं. आपली जे सैन्यदलाचं मनोबल आहे ते संपूर्ण जगात उत्कृष्ट पद्धतीचं मानलेलं जातं. कारण आपलं सैन्यदल हे अत्यंत उंच डोंगरावर काम करायला सिद्ध आहे. हिमाच्छादित प्रदेशात जिथं बर्फ पडतो तिथं काम करायला अत्यंत उत्कृष्ट आहे. जंगलांमध्ये काम करायला सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे. राजस्थानसारख्या वाळवंटात काम करायला अत्यंत उत्कृष्ट आहे. दलदलीच्या प्रदेशात काम करण्यासाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. जे ईशान्येकडील राज्य आहे, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, तिथल्या जंगलांमध्ये विपरीत परिस्थितीत काम करायला अत्यंत उत्कृष्ट आहे. त्याच्यानंतर बांगलादेशच्या आणि समुद्र आणि पाणथळ जागेच्या सीमा प्रदेशात जिथं दलदल आहे, मच्छरांचं साम्राज्य आहे, कीटकांचं साम्राज्य आहे, तिथेही आपले जवान अत्यंत उत्कृष्ट कामगिरी पार पाडतायत. आपल्या जवानांना अतिरेक्यांविरुद्ध लढण्याचा सुद्धा आता जबरदस्त अनुभव आहे. त्यामुळे आपलं सैन्यबल हे परिपूर्ण आहे, सर्व प्रकारचा अनुभव त्यांना आहे. मग ती हवामानाची परिस्थिती असेल किंवा शत्रूने पुढे उभं केलेली परिस्थिती असेल, कुठल्याही विषम परिस्थिती असो, आपलं सैन्यदल हे अत्यंत परिपूर्ण आहे, अत्यंत वज्रासारखं अभेद्य असं आहे. आणि त्यांचा पराक्रम पाहताना, ऐकताना आपली छाती अभिमानाने भरून येते. तर अशा या सैन्यदलाचं आर्मी डे परेड 15 जानेवारीला Bombay engineering group and centre, Khadki, Sangamwadi इथल्या मैदानावर पार पडत आहे. ते निमंत्रितांसाठी आहे. त्यांनी त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करायला सांगितलं होतं. ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं, ज्यांना ज्यांना अनुमती मिळाली त्यांना तिथे ते जाऊन बसून ते अनुभवता येईल. बाकीच्यांना हे पाहण्यासाठी विविध बातम्यांचा आधार घ्यावा लागेल किंवा सैन्यदलामार्फत ज्या व्हिडिओ क्लिप प्रसारित करण्यात येतील त्याच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना हे पाहता येणार आहे. हा केवळ समारंभ नाही आहे, तर हा राष्ट्रीय असा एक क्षण आहे की ज्या क्षणी आपल्याला आपल्या सैन्य म्हणजे आपल्या सैन्याचा म्हणजे पायदळ असेल, एअरफोर्स असेल, हवाई दल असेल आणि आरमार असेल, त्यांचा आपल्याला अनुभव, त्यांचा आपल्याला अभिमान आहेच. परंतु हा एक विशिष्ट 15 जानेवारीचा मुहूर्त आहे, असा दिवस आहे की त्यावेळेस आपल्याला हा आपल्या सैन्यदलाचं धाडस, समर्पण, तांत्रिक प्रगती हे पुन्हा एकदा डोळ्याने तिथे पाहता येतं, अनुभवता येतं. आणि 15 जानेवारीचा हा क्षण संपूर्ण भारत देश आर्मी डे म्हणून साजरा करतं. पुण्याला हा मान मिळाला आहे. पुण्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि राजमाता जिजाऊ यांनी सोन्याच्या नांगराने नांगरलेली ही पवित्र अशी भूमी आहे, जिथून स्वराज्य स्थापनेचं बीजारोपण झालेलं आहे. आणि अनेक परकीय सत्तेविरुद्ध लढा देऊन शिवराज्यांनी जनसामान्यांचं, तुमचं आमचं स्वराज्य उभं केलं. त्या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. अनेक पातशाह्या, अनेक शाह्या त्यांनी उद्ध्वस्त केल्या आणि जनसामान्यांना आपलं स्वराज्य, आपलं स्वातंत्र्य ह्याची जाणीव निर्माण करून दिली आणि मनात एक स्फुल्लिंग कायमचं पेटवलं की हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. गडकोट असतील, पराक्रम असेल, पराक्रमी माणसं निर्माण करणं असेल, जनतेला चांगलं राज्य कसं करतात याची जाणीव करून देणं असेल, शेतीविषयक, पाणीविषयक, सैन्यदलाविषयक कामं असतील, मराठी भाषा, मराठी संस्कृती, सण, रीतिरिवाज, चालीरीती या सगळ्यांचं संवर्धन असेल, ते शिवरायांच्या माध्यमातूनच पुढं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, त्याच्यानंतर पेशव्यांचा अद्भुत पराक्रम, या सगळ्या आपल्या जो क्षत्रिय वारसा आपल्याला लाभलेला आहे त्या अनुषंगाने पुण्याचं आणि महाराष्ट्राचं मोल अनन्यसाधारण आहे. त्याच्यामध्ये मग आपण मराठ्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन दिल्लीपर्यंत धडका मारणं, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, ओरिसा, बिहारपर्यंत धडका मारणं आणि दिल्लीचं तख्त काबीज करणं, मग ते होळकर असतील, मग ते पवार असतील, मग ते भोसले असतील, मग ते बुंदेले असतील, या सगळ्यांचा पानिपतवारावरील पराक्रम आपण सगळ्या जाणतो. म्हणूनच पराक्रमी वीरांच्या या पुण्यभूमीत 15 जानेवारीचा हा भारतीय सैन्याचा आर्मी डे साजरा होतोय. तेव्हा आपण सर्वांनी त्याला शुभेच्छा देऊया. त्याच्यावर प्रत्यक्ष ज्यांना संधी मिळाली त्यांनी तिथं सामील होऊन ते पाहतील. आपण सगळ्यांनी उर्वरित लोकांनी बातम्यांमध्ये, वृत्तपत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक माध्यमात आणि नंतर ज्या क्लिप अधिकृतरित्या जारी केल्या जातील त्या माध्यमातून आपल्याला पाहायची ही सुवर्णसंधी प्राप्त होणार आहे. तेव्हा या आर्मी डेला, भारतीय सैन्य दिनाच्या या 15 जानेवारीच्या दिनाला मी तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि जयघोष करतो. जय हिंद, वंदे मातरम, जय सनातन, जय श्रीराम, जय जगन्नाथ. धन्यवाद.